कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी इको कमी करा. दोन शब्दांचा अल्पसा परिहार देणं अत्यंत अगत्य असते. तर आज या ठिकाणी श्री संत श्रेष्ठ तुकडोजी महाराजांच्या पादस्पर्शाने पवित्र झालेला जिल्हा श्री राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेला जिल्हा म्हणजे आपला गोंदिया जिल्हा, बरोबर ना? गोंदिया जिल्हा. तर आज या गोंदिया जिल्हा श्री क्षेत्र गावाचं नाव इंजोरी.
इंजोरी.
कसं आहे, ज्या ठिकाणी भागवत आहे का त्याचं आणि या गावाचं माझं फुल कन्फ्युजन होतं बरं का. या इंजोरी गावामध्ये वैकुंठवासी नाजुकाबाई नामदेवजी मेढे मेंढे यांच्या 13वीच्या 14वीच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने या भव्य दिव्य अशा कीर्तनाचं आयोजन करण्यात आले आणि ज्यांच्या माध्यमातून ही कीर्तनरूपी सेवा खऱ्या अर्थाने माझ्या वाटेला आली ते म्हणजे आदरणीय हरिभक्त पारायण सुंदरस गायन जे या ठिकाणी करताय असे मोरेश्वर महाराज, बरोबर ना?
मेंढे
अशा महाराजांचे मनपूर्वक आभार मानते. खरं तर दादांनी येण्यापासून प्रत्येक वेळी दादांनी कॉल केला, ताई कुठपर्यंत आल्या, कुठपर्यंत आल्या. खरं तर काकांचे मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे लाडके महाराज ते माझ्या मते या ठिकाणी उपस्थित नाहीये, हरिभक्त पारायण श्यामसुंदर महाराज, पण त्यांच्याही मनपूर्वक आभार मानते. त्यांच्याही माध्यमातून ही कीर्तनरूपी सेवा माझ्या वाटेला आलेली आहे म्हणून त्यांच्याही मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे गायनाला उत्तम अशी साथ जे देत आहे आपल्या विदर्भाचं रत्न असणारे हरिभक्त पारायण मोरेश्वर महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, महाराजांचे मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण आदरणीय ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी आहेत, हरिभक्त आदरणीय हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण तानेलवार महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचेही मनपूर्वक आभार मानते. आदरणीय हरिभक्त पारायण मंगलमूर्ती महाराज इंजोरीकर यांचेही मनपूर्वक आभार मानते. हरिभक्त पारायण आदरणीय नामदेव महाराज असतील, हरिभक्त पारायण आदरणीय गायत्री ताई असतील, हरिभक्त पारायण आदरणीय दुर्गाताई असतील, तुम्हा सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानते.
चेतन महाराज राहिले ताई, चेतन
राहिले राहिले, त्यांना कसं विसरेल बरं, दादा आहे आमचे. हरिभक्त पारायण मृदुंगाला उत्तम अशी साथ जे देत हरिभक्त पारायण चेतन महाराज या ठिकाणी आहेत, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. महाराष्ट्रातील एक नामवंत YouTube channel असे आमचे दादा या ठिकाणी आहेत, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. समीर दादा गायधोने, बरोबर, दादांचेही मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे सुंदर अशी साऊंड सिस्टीम देत आहे, दादांचं शुभ नाव हरिभक्त पारायण राहुल दादा या ठिकाणी आहेत, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. मातृवर्ग आहे, पितृवर्ग आहे, त्याचप्रमाणे तुकोबारायांचे नव्हे तर नामदेवरायांचे मूर्तिमंत असणारे असे विनेकरी बाबा या ठिकाणी आहेत, तुमचेही मनपूर्वक आभार मानते. समस्त टाळकरी परिवार समस्त या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे मेंढे परिवार, या मेंढे परिवाराचेही मनपूर्वक आभार मानते. अतिशय भव्य दिव्य अशा कीर्तनाचं आयोजन खऱ्या अर्थाने या ठिकाणी करण्यात आले आहे. बरं, माझ्या काही प्रश्नांची उत्तर द्या बरं का. या ठिकाणी तुम्ही सगळे जमलेले, पण किम निमित्ताने जमले? बोलत चला, मराठी कळते ना तुम्हाला? कळते ना? बोलत चला. आपण सगळे इथं किम निमित्ताने जमले? कीर्तन आहे मलाही माहिती, पण कीर्तनाचं निमित्त काय? तेरवी काय? 14वी का तेरवी? आत्ताच ठरवा. 14वी. खरं तर 14वीच्या निमित्ताने आपण सगळे या ठिकाणी जमलेलो, पण कधी विचार केला का, का करावं लागतं 10वं, का करावं लागतं 13वं, का करावं लागतं 14वी, का करावं लागतं वर्ष श्राद्ध? 14वी सोबतच 10वं का करता, 13वं का करता आणि वर्ष श्राद्ध का करता? हे पण मी तुम्हाला सांगणार आहे बरं का, लक्षपूर्वक ऐका. का करावं लागतं वर्ष श्राद्ध, का करावं लागतं 13वं, का करावं लागतं 10वं? बरं मला सांगा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण किती संस्कार सांगितलेत बरं? किती? 16 संस्कार. पण हे 16च्या 16 संस्कार या जीवावर होतातच याची काय गॅरंटी नाही. पण 3 संस्कार मात्र हमखास होतात. किती संस्कार? 3 संस्कार. कोणते कोणते? लक्षपूर्वक ऐका. या जीवावर होणारा सगळ्यात पहिला संस्कार नामकरण संस्कार. बाळ जन्माला आला, 12व्या दिवशी आपण त्याच्यावर नामकरण नावाचा संस्कार करतो. मुलगी असेल तर डाव्या कानात आणि मुलगा असेल तर उजव्या कानात नामकरण नावाचा संस्कार करतो. इथे मातृवर्ग आहे, पितृवर्ग आहे, समस्त टाळकरी मंडळी आहे, गायनाचार्य मंडळी आहे, आपले मृदुंगाचार्य दादा आहे. इथे प्रत्येकाला काही ना काही नाव आहे. इथे आहे का कोणी बिन नावाचं? नाही. म्हणजे प्रत्येकाला नाव आहे. तात्पर्य अर्थ, जीवावर होणारा सगळ्यात पहिला संस्कार नामकरण संस्कार. जीवावर दुसरा संस्कार होतो अग्नीच्या आणि ब्राह्मणाच्या साक्षीने, तो म्हणजे विवाह संस्कार. आणि तिसरा संस्कार सगळ्यात शेवट, जेव्हा आत्मा, तुम्ही कीर्तन ऐकलंय वाटतं? ऐकलंय?
ऐकलं.
म्हणून सगळे पटापटा उत्तर देऊ राहिले. ऐका पुन्हा, सगळ्यात शेवटचा संस्कार कोणता? अंतिम संस्कार. जेव्हा आत्मा या देहाला सोडून निघून जातो तेव्हा याच्यावर सगळ्यात शेवटचा संस्कार होतो, तो म्हणजे अंतिम संस्कार, किंवा शास्त्रामध्ये त्याला अंत्येष्टी संस्कार असं म्हणतात. बरं मला सांगा, 16 मधून 3 गेले, खाली किती उरले? किती उरले? म्हणून करावा लागतो 13वा. विठ्ठल
विठ्ठल.
अजून कारण सांगताय का 13वा का करता? मला सांगा, तुमच्याकडे जीव खडा ठेवता का? जीव खडा, जीव खडा कळतो ना तुम्हाला? तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? काय म्हणता? जीव खडा. नाही माहित का? ते कसं आहे माहिती का? माझं जरा वय झालंय, मला ऐकायला कमी येतं, जरा मोठ्याने सांगा. तुमच्याकडे जीव खड्याला काय म्हणतात सांगू? विसाव्याचा दगड माहिती का? विसाव्याचा दगड, किंवा आपण त्याला जीवाश्मा म्हणतो. नव्हे, शास्त्रामध्ये त्याला अजून एक नाव आहे, अश्मा. काय नाव आहे? अश्मा. तो जो काही विसाव्याचा दगड आहे तो एका कोऱ्या कापडामध्ये बांधायचा आणि 13 दिवस आपल्या घरामध्ये अखंड दिवा ठेवतात. मग त्या दिव्याच्या साक्षीने हा जीव खडा ठेवायचा. मग या 13 दिवसांमध्ये त्या अग्नीच्या साक्षीने या जीवावर 13 संस्कार होतात. किती संस्कार होतात? 13. 13 दिवसांमध्ये अग्नीच्या साक्षीने या जीवावर 13 संस्कार होतात, म्हणून करावा लागतो 13वा. विठ्ठल. आणि एकदा का जीवाचा तेरावा झाला की या 14वीच्या दिवशी, तुम्हाला महत्व कळलं पाहिजे म्हणून सांगते बरं का. आपण 10वं का करतो, 13वं का करतो, 14वी का करतो, वर्ष श्राद्ध का करतो हे कळलं पाहिजे ना. याच्यासाठी सांगते, लक्षपूर्वक ऐका. एकदा का या जीवाचा तेरावा झाला की या 14व्या दिवशी तो सगळ्यांच्या ऋणातून तो काय होतो, मुक्त होतो. नाती गोती भाऊ बंद जितके पण त्याचे नातलग आहे, नाते संबंध आहे, सगळ्यांच्या ऋणातून तो काय होतो, मुक्त होतो. आणि सगळ्यात पहिले यम दरबाराकडे जायला निघतो. कुठे जायला निघतो? यम दरबाराकडे. त्या यम दरबाराच्या आधी एक वैतरणी नावाची नदी. काय नाव आहे तिचं? वैतरणी. त्या नदीच्या काठावर हा जीव जाऊन पोचतो. त्या नदीच्या काठावर जायला या जीवाला एकूण 28 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 28. मादीचे 13 अधिक 28 किती झाले? कसं आहे माझं गणित कच्चं आहे म्हणून तुम्हाला विचार. किती झाले? तुम्ही हिशोब करा, मी चहा बोलत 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 किती झाले? 41. 41व्या दिवशी हा जीव यम दरबाराच्या आधी वैतरणी नावाची नदी, त्या नदीच्या काठावर हा जीव जाऊन पोचतो. मग ती नदी या जीवाला पार करायची. काय काय त्या नदीच्या काठावर एक कामधेनू नावाची गाय. काय नाव आहे तिचं? कामधेनू. ती गाय काय करते? त्या जीवाला आपल्या पाठीवर बसवते आणि पैल तीराला घेऊन जाण्यास मदत करते. पण ऐका, ती गाय त्याच जीवाला मदत करते की ज्यानं आयुष्यामध्ये एकदा तरी गोदान केलेलं. कसायला नाही बरं का, पाळणाऱ्याला. ज्याने कोणी गोदान केलं नाही, मग दशक्रिया विधीच्या वेळेला बघा ब्राह्मण काका म्हणतात गोदान करा, सोन्याची करा, चांदीची करा. उगाच सोन्या चांदीची करण्यापेक्षा माणसाने जीवनामध्ये एकदा तरी गोदान करा. मग ज्याने कोणी गोदान केलेलं त्या जीवाला ती गाय आपल्या पाठीवर बसवते आणि पैल तीराला घेऊन जाण्यास मदत करते. लक्षपूर्वक ऐका, ती नदी आपल्या नदीसारखी नाही बरं का. ह्या अंगून पाय टाकलं आणि त्या अंगून निघालं अशी नदी ती नाही. ती नदी पार करायला या जीवाला एकूण 59 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 59. मादीचे 13 अधिक 28 बरोबर 41 आणि 41 आणि 59 किती झाले?
किती? 100. मग 100व्या दिवशी हा जीव त्या यम दरबारामध्ये जाऊन पोहोचतो. मग तिथं गेल्यावर आपल्या पाप पुण्याचा न्यायनिवाडा करावा लागेल ना, म्हणून तिथं एक वकील लावावा लागतो. त्या वकिलाचं नाव आहे चित्रगुप्त. बरं, तो वकील आपल्या वकिलासारखा नाही बरं का, काळ्या पांढऱ्या कपड्यातला वकील नाही आणि टेबला खालून घेणारा तो मुळीच नाही, एकदम सरकारी ओरिजिनल वकील. बरं, तो वकील आपल्या कोण आपले पैसे घेत नाही बरं, तो फक्त आपली फाईल तपासतो. हे ना काय काय कुटाणा केलाय, किती लोकांचे लग्न मोडले, किती बांध कोरले, तो काय करतो, याचा न्याय निवाडा करतो. मग केस लढवायची, मग ती केस लढवण्यासाठी त्या चित्रगुप्ताला एकूण 265 दिवस लागतात. किती दिवस लागतात? 265. आधीचे 100 आणि हे 265 किती झाले? 365. मग 365व्या दिवशी या जीवाचा निकाल तिथे लागतो, म्हणून त्या दिवशी करावं लागतं वर्ष श्राद्ध. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वर्ष श्राद्धाला शास्त्रामध्ये अजून एक नाव माहिती का कोणाला? यदा कदाचित तुम्ही जर वर्ष श्राद्धाच्या पत्रिका हाताळल्या असतील तर तुमच्या ती गोष्ट लक्षात येईल. अजून एक नाव आहे वर्ष श्राद्धाला. काय नाव आहे? पुण्यतिथी. अजून एक नाव आहे पुण्य, अजून एक नाव आहे त्याच्या पुढे सांगू? पुण्यस्मरण. काय नाव आहे? पुण्यस्मरण. पुण्यस्मरण का बरं म्हणतात याला पण शास्त्र आहे बरं का, लक्षपूर्वक ऐका. त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य आणि त्यानं या मृत्यू लोकामध्ये निर्माण करून ठेवलेली संतती, संपत्ती नाही बरं का, संतती. त्या संततीनं एका वर्षभरामध्ये केलेलं पुण्य आणि त्या जीवानं आयुष्यभर केलेलं पुण्य, या दोघं पुण्याची बेरीज ज्या दिवशी होते त्या दिवशी करावं लागतं पुण्यस्मरण. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
बरं, महिला मंडळ मला सांगा, तुमच्याकडे महिन्याचे पित्र घालतात का? महिन्याचे पित्र, महिना पित्र नाही घालत का? काय काय ठिकाणी घालतात. आमच्या नाशिककडं किंवा भरपूर ठिकाणी महिन्याचे पित्र घालतात. पण का बरं घालतात? ऐकून ठेवा, जर पुढे जाऊन तुम्हाला कोणी कधी विचारलं का बरं घालतात तर सांगता आलं पाहिजे ना.
महिन्याचे पित्र घालतात. का बरं घालतात? लक्षपूर्वक. आपली बघा एक वेळ ठरलेली असते. सकाळी 7-8 वाजता चहा लागतो ना, परत 10-12 वाजता जेवण लागतं, पुन्हा एकदा 4-5 वाजता चहा लागतो, परत रात्री 9-10 वाजता जेवण लागतं. आपली कशी वेळ ठरलेली तशी त्या पितरांची वेळ ठरलेली असते. मग त्या त्या तिथीनुसार आपण लोक जेव घातले, महिन्याच्या तिथीनुसार आपण लोक जेव घातले की वरती त्यांचं पोट भरत असतं. तुम्ही म्हणाल असं कुठं असतं? त्यांच्या नावाने आपण खाली लोक जेव घालायचे आणि वरती त्यांचं पोट भरायचं, असं असतं. एक चालतं बोलतं उदाहरण देऊ का? चालतं बोलतं उदाहरण. मोबाईल प्रत्येकाकडे आहे ना? माग बसलेले ऐकताय तुम्ही? मोबाईल प्रत्येकाकडे आहे ना? आता मोबाईल शिवाय माणूस आहे का? मोबाईल प्रत्येक, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे ऍप्लिकेशन, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, टेलिग्राम आहे, तसंच फोन पे किंवा गुगल पे नावाचं ऍप्लिकेशन ते ओपन करा आणि त्यात एक नंबर टाका 9021785706 आणि त्याच्यावर फक्त 21,000 सेंड करा, लगेच माझ्या अकाउंटला जमा होतात. जसं तुम्ही तिकडून पैसे टाकले आणि माझ्या अकाउंटला जमा झाले, तसं त्यांच्या नावाने आपण खाली लोक जेव घातले की वरती त्यांचं पोट भरत असतं. आणि लोक जेव नाही घातले तर वर त्यांना उपाशी राहावं लागतं. यासाठी पण माझ्याकडे पुरावा आहे बरं. महाभारतातले एक फेमस कॅरेक्टर महारथी कर्ण. कर्णासारखा दानी नाही आणि कर्णासारखा योद्धा नाही. त्यानं स्वतःच्या शरीराचा त्याग केला आणि चित्रगुप्ताकडे गेला. बरोबर महिन्याच्या तिथीनुसार त्याला भूक लागली. चित्रगुप्ताला म्हणाला, म्हणे मला काहीतरी खायला दे. चित्रगुप्त म्हणाला, म्हणे तुझ्या नावाने खाली कोणी अन्न दान केलं नाही आणि तू कधी दान केलं नाही. बरं कोण म्हणला? कोणाला म्हणला? काय म्हणला? तू कधी दान दान कर्ण म्हणला, बाबा तुझ्या गोळ्या बिड्या संपल्या की काय म्हणे? मृत्यू लोकात जाऊन विचार. दान म्हटलं की सगळ्यात पहिले नाव कर्णाचं येतं आणि तू म्हणतो कधी दान केलं नाही. चित्रगुप्त म्हणाला, आवाज खाली, आवाज खाली, आपण वकील म्हणे, आपल्याकडे तुझे सगळे कागदपत्र, तू काय काय कुटाणा केलाय मला सगळं माहिती म्हणे. तू कधी दान केलं नाही म्हणजे तू कधी अन्नदान केलं नाही. कर्णानं त्याच्या आयुष्यामध्ये अगणित असणार वित्तदान केलं पण अन्नदान कधी केलं नाही. बरं, कर्णाकडे समजा कोणी अन्नदान मागायला आलं, तो दान करीत नव्हता, तर या पहिल्या बोटानं युधिष्ठिराचं म्हणजे धर्मराजाचं घर दाखवायचं, तू याच्याकडे जा म्हणजे तुला अन्न मिळेल. चित्रगुप्त म्हणाला, कर्णा तू कधी दान दान पण तुझ्या या पहिल्या बोटानं अन्नदान करणाऱ्याचं घर दाखवलं, म्हणून तू एक काम कर, हे बोटच तोंडात धर. आता विचार करण्याची गोष्ट आहे, कर्णासारख्याला जर स्वतःचं बोट तोंडात टाकून स्वतःची भूक भागवावी लागली तर आपण 7-7 दिवस फुकटच्या पंक्ती हाणतो सप्त्याला, हाणतो की नाही? मग आपली काय अवस्था होईल याचा विचार करा. म्हणून शास्त्रामध्ये एक सूत्र सांगितलंय बरं, अष्टदरिद्र पीडित, आपले आपले जे काही पित्र आहेत त्यांच्यासाठीचे आपले जितके काही कार्य, जितके काही कर्तृत्व आहे ते जर आपण केले नाही तर आपल्या पुढच्या 8ही पिढ्यांना दरिद्रता भोगावी लागते. म्हणून अन्नदान असेल, पिंडदान असेल, अशा प्रकारे नामसंकीर्तन रूपी सोहळा असेल, हे आपण केलं पाहिजे. का बरं? कारण 13 दिवस त्या पितराची जी काही आत्मा आहे ती या ठिकाणी बसून सगळं काही श्रवण करत असते. आणि आज 13 दिवसांमध्ये आपण जर भगवंताची कथा अशा प्रकारे किंवा भगवंताचं नामसंकीर्तन जर अशा प्रकारे केलं तर नक्कीच त्या आत्म्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज या ठिकाणी भव्य दिव्य अशा कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं.